Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सरकार कडून शेतकऱ्यांना मिळणार पाच लाख रुपयांचे अनुदान. तर जाणून घ्या या अर्ज प्रक्रियेची सर्व प्रक्रिया. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती तुम्हाला देऊया मित्रांनो. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. भारतातील शेतकऱ्यांसाठी पाण्याची समस्या हा एक कायमचा मुद्दा आहे. विशेषतः कमी पावसाळ्याच्या प्रदेशामध्ये राहणारे शेतकरी दरवर्षी पावसाच्या अनिश्चिततेशी झगडत असतात. या समस्येचे निराकरण करण्यासाठी केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आता शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात विहीर खोदण्यासाठी पाच लाख रुपयेपर्यंतचे अनुदान मिळू शकणार आहे. तर या योजनेमध्ये कशा प्रकारे तपशील आणि वाढीव अनुदान सरकारने सांगितलं आहे मित्रांनो, ते पण पूर्णपणे बघूया. ही योजना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा मनरेगा या कार्यक्रमाच्या छत्राखाली कार्यान्वित केली जात आहे. पूर्वी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना चार लाख रुपयेपर्यंतचे अनुदान मिळत होते, परंतु आता ही रक्कम वाढवून पाच लाख रुपये करण्यात आली आहे. ही वाढ शेतकऱ्यांच्या बदलत्या गरजा आणि महागाई लक्षात घेऊन केली गेली आहे. या निर्णयामुळे विशेषतः कोरडवाहू प्रदेशातील शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. त्यांना यापुढे केवळ पावसाच्या भरोश्यावर राहावे लागणार नाही, तर ते स्वतःच्या शेतात जलस्रोत निर्माण करून शेतीला चांगली दिशा देऊ शकतील. यामुळे शेतीची उत्पादकता वाढण्यासोबतच शेतकऱ्यांचे उत्पन्नही वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये योजनेची अट आणि पात्रता सरकारने काय सांगितले आहे ते जाणून घेऊया. ही योजना सर्व ठिकाणी उपलब्ध नाही. केवळ त्या गावामध्ये हा कार्यक्रम राबवला जातो जिथे मनरेग मनरेगाच्या माध्यमातून काम चालू आहे. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी आपल्या गावात मनरेगाचं काम सुरू आहे की नाही हे तपासणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी विविध सामाजिक आणि आर्थिक गटातील शेतकरी पात्र आहेत. यामध्ये अनुसूचित जाती जमाती शेतकरी, भटक्या व विमुक्त जमातीतील कुटुंबे, महिला मुख्य कर्ता असलेली घरे, दिव्यांग व्यक्ती मुख्य कर्ता असलेली कुटुंबे, गरिबी रेषेखालील म्हणजे बी पी एल कार्डधारक, इंदिरा आवास योजनेचे लाभार्थी, तसेच सीमांत व लघु भूधारक शेतकरी म्हणजे दोन पॉईंट पाच ते पाच एकरपर्यंत जमीन असलेले यांचा समावेश आहे. त्याच्यानंतर या योजनेमध्ये अर्जाचे अटी आणि निकष सरकारने काय सांगितले आहेत ते बघूया. योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे नियम पाळणे आवश्यक आहे. तर ते सरकारने कोणते नियम सांगितले आहेत मित्रांनो, ते आपण स्टेप बाय स्टेप सर्वप्रथम ते जाणून घेऊया. जमिनीची अट कशा प्रकारे सरकारने सांगितली आहे ते थोडक्यात माहिती घेऊया. अर्जदाराजवळ किमान एक एकर एकत्रित जमीन असणे आवश्यक आहे. तसेच त्या जमिनीवर या आधीपासून कोणतीही विहीर नोंदणीकृत नसावी. त्याच्यानंतर अंतराची अंतराची अट म्हणजे पिण्याच्या पाण्याच्या विहिरीपासून नवीन विहीर किमान पाचशे मीटर अंतरावर असावी. तसेच दोन शेतातील विहिरीमध्ये दोनशे पन्नास मीटरचे अंतर ठेवणे आवश्यक आहे. मात्र मागास गटातील अर्जदारांसाठी या अटीमध्ये काही सवलती दिल्या जाऊ शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो, जॉब कार्डची आवश्यकता या योजनेमध्ये सरकारने सांगितली आहे, तर ते कशा प्रकारे आहे ते आपण सर्वप्रथम बघूया. या हा कार्यक्रम मनरेगाचा अंतर्गत असल्यामुळे अर्जदाराकडे वैध जॉब कार्ड असणे आवश्यक आवश्यक आहे. त्याच्यानंतर अर्ज प्रक्रिया आणि कार्यपद्धती या योजनेमध्ये कशा प्रकारे सांगितली आहे ते बघूया. अर्ज करण्याची प्रक्रिया प्रक्रिया सरळ आणि सोपी आहे. पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या घ गावातील ग्रामपंचायत कार्यालयात थेट जाऊन अर्ज सादर करावा. आवश्यक कागदपत्रांसह अर्ज स्वीकारल्यानंतर संबंधित अधिकारी त्यांची पडताळणी करतील. अर्ज मंजूर झाल्यानंतर विहीर खोदण्याचे काम टप्प्याटप्प्याने सुरू केले जाते. प्रत्येक टप्पा पूर्ण झाल्यानंतर त्या टप्प्यानुसार अनुदानाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. यामुळे पारदर्शकता राखली जाते आणि भ्रष्टाचाराची शक्यता कमी होते. त्याच्यानंतर मित्रांनो, योजनेचे फायदे आणि प्रभाव या योजनेमध्ये सरकारने सांगितले आहेत ते बघूया. या योजनेमुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे होणार आहेत, तर ते कोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया.
पाण्याची समस्या सुटणार तर स्वतःच्या शेतात विहीर असल्यामुळे शेतकऱ्यांना पाण्याची इतरांवर अवलंबून राहावे लागणार नाही. त्याच्यानंतर शेतीची उत्पादकता वाढणार, म्हणजे नियमित पाणी पुरवठ्यामुळे शेतकरी सर्व वर्षभर शेती करू शकतील आणि पिकांचे उत्पादन वाढेल. त्याच्यानंतर आर्थिक स्थिरता या योजनेमध्ये कशा प्रकारे सांगितले ते बघूया. निश्चित उत्पन्नामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. त्याच्यानंतर मित्रांनो, रोजगार निर्मिती या योजनेमध्ये कशी होते ते बघूया. विहीर खोदण्याच्या कामामुळे स्थानिक पातळीवर रोजगाराच्या संधी निर्माण होतील. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी काही बाबींवर लक्ष देणे आवश्यक आहे. जमिनीच्या पाण्याची पातळी, भूगर भूगर्भा भूगर्भशास्त्रीय परिस्थिती आणि पर्यावर पर्यावरणातील परिणाम यांचा विचार करणे गरजेचे आहे. तसेच योजनेची माहिती ग्रामीण भागात पोहोचवणे आणि शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करणे महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांसाठी विहीर अनुदान योजना ही एक स्वागतार्ह पाऊल आहे. पाच लाख रुपयांचे अनुदान मिळ मिळण्यामुळे अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जलस्रोत निर्माण करता येतील. यामुळे भारतीय शेती क्षेत्रात आधुनिकीकरण होण्यासोबतच शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्याची शक्यता आहे. मात्र या योजनेचा खरा फायदा मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी योजनेच्या अटी समजून घेऊन योग्य प्रक्रियेचे पालन करणे आवश्यक आहे. तर या योजनेमध्ये अस्वीकरण कशा प्रकारे आहे ते आपण बघूया. मित्रांनो, वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेण्यात आली आहे. आम्ही या बाबींच्या शंभर टक्के सत्यतेची हमी देत नाही. यामुळे कृपया सवि सविचार करून पुढील प्रक्रिया करा. आर्थिक अचूक माहितीसाठी संबंधित सहकारी कार्यालयांशी संपर्क साधावा आणि पूर्णपणे माहिती घेतल्यानंतरच या माहितीवर तुम्ही पाऊल उचलावे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.